जाहीर केलं कुठल्या लोकसभा यांचबोड संपत नाही दावे सुरू हे, दावे, उक्षा दावे, उक्षा चर्चा से। दावे सुरू, करून काही उपयोग नाहीये याच कारण की टेबलावरती बसूनच ते कुठला मतदारसंघ कोण लढेल हे ठरेल मागच्या निवडणुकीच्या माझी काँग्रेस बरोबर आमची बोलणी नाही राष्ट्रवादीबरोबर आमची बोलणी नाही आम्ही जे बोलतो आहोत आणि ठरलेलं आहे ते शिवसेनेबरोबर ठर बोललेलं आहे ठरलेलं आहे शिवसेनेने आम्हाला असं सांगितलं आहे की आम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादीबरोबर बोलू आणि वंचितला इंडिया आणि महाविकास आघाडीमध्ये आम्ही घेऊ त्याच्यामुळे आमची बोलणी काँग्रेस आणि राष्ट्रवादीशी नाही आम्ही तर होय म्हटलं आहे की आम्हाला यायचं आहे आम्ही पत्र लिहिली काँग्रेसवाल्यांना एक नाही दोन दोन पत्र लिहिली तीन तीन पत्रं लिहिली एका कार्यक्रमालासुद्धा का इन्व्हाइट केलं त्याशिवाय आमच्याकडून जे युतीचा जो प्रस्ताव आहे तो गेलेला आहे या दोघांनी तो अजून काँग्रेसनी आणि एन सी पीने स्वीकारलेला नाही किंवा स्वीकारला असेल तर त्यांनी असणारा जे शिवसेनेला सांगितलं पाहिजे होतं ते शिवसेनेलाही कळवलेलं नाही की आम्ही असताना स्वीकारलेलं आहे आणि आपण आता एकत्र बसू का शिवसेनेकडून आम्हाला असणारा अजून कम्युनिकेशन नाही कालच बैठक झाली त्या कालच्या बैठकीमध्ये सुद्धा आम्ही असणारा विचार शिवसेनेच्या प्रतिनिधींना विचारलं की तुमच्याला काँग्रेस आणि एन सी पीकडून वंचितला महाविकास आघाडीमध्ये किंवा इंडियामध्ये घेण्याबद्दलच होकार आलेला आहे का तर शिवसेनेने आम्हाला त्यांचे प्रतिनिधी होते ते म्हटले आमची बोलणी चालू आहेत पण अजून त्यांनी आम्हाला होकार दिलेला नाही अब... तुम्हाला वेटिंगवर असं वाटतं व्हेरी गुड रेल्वेमधले वेटिंग सीट असतात नंतर आपली सीट भेटते काँग्रेस उद्धव ठाकरे रामदर्शनाला जातात आपली आहे तर आपण जाणार असं मी कुठं वाचलेलं नाही अजून की बाबा उद्धव ठाकरे जाणार आहेत कोण त्यांनी असणार जे काही मी वाचलेलं आहे तेवढं एक आहे की अयोध्येला त्यांना बोलवण्यात आलेलं नाही आणि त्याच्याबद्दल त्यांनी असा राग व्यक्त केला एवढंच फक्त माझ्या वाचण्यात आलेलं आहे मी चेक केल्यानंतर मग याचं उत्तर देतो अयोध्येचं सुरुवातीला आता ज्या निवडणुका झाला त्यावेळेस समाजवादी पार्टी सोबत जाण्या सुद्धा दिग्विजय सिंगांनी नकार दिला होता आणि इथे वंचित आघाडीला सुद्धा ते मिटिंग वर ठेवण्याचा प्रयत्न करत काँग्रेस काँग्रेसच्या भूमीबद्दल काय वाटतं असे राजकीय पक्ष आहे राजकीय पक्षाच्या प्रत्येकजण आपापली भूमिका घेतो आमच्या पक्षाची भूमिका अशी आहे की नरेंद्र मोदी यांना आणि बीजेपीला जे सत्तेपासून दूर ठेवायचं असेल तर सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे की आमची भूमिका आहे <coughs> काँग्रेसची भूमिका दू आहे आपणच आता सांगितलं त्याच्यामुळे न कमेंट केलेली बरी एवढीच मी बघतोय दिवाळी साजरी करा म्हणत अनेकांना निमंत्रण देत कोणाला देत नाही झालं आपल्याला काही निमंत्रण नाही मा मला काहीच निमंत्रण आलेलं नाही टी व्हीवरनं फक्त मला निमंत्रण आलं आहे असं बातमी मी ऐकली पण अकोल्याच्या घरीही मला निमंत्रण आलेलं नाही ना मुंबईच्याही घरी मला निमंत्रण आलेलं नाही ना त्याच्यामुळे हा नुसता असणारा प्रचारी भाग असा म्हणून त्या ठिकाणी मी मानतो नाही आनी है इलेक्शन कमिशन को तो इलेक्शन मॅलेक्शन से नम्रपूर्वक विनती करता की वो तुरंत जितने भी बाय इलेक्शन्स है उस बाय इलेक्शन को वो कंडक्ट करे और लोगों में जो गुस्सा बढ़ रहा है इलेक्शन कमीशन के ख़िलाफ़ उसको वो कंट्रोल करे मैं उम्मीद करता हूँ कि इलेक्शन कमीशन जो है वो तुरंत बाय इलेक्शन जहाँ जहाँ है वहाँ तुरंत लगाएगी और लोगों को अपना प्रतिनिधि चुनने का मौका देगी ऐसी उम्मीद हम लोग करते हैं इलेक्शन कमीशन ये स्वायत्ता है आणि त्यांची जोपर्यंत स्वायत्ता कायम आहे तोपर्यंत इथल्या असणाऱ्या इलेक्शन या निपक्षपाती होतील अशी परिस्थिती आहे इलेक्शन कमिशनवरती दोन जबाबदाऱ्या महत्त्वाच्या आहेत त्या म्हणजे एक जनरल इलेक्शन घेणं आणि दुसरं ज्या ज्या ठिकाणी इलेक्शन झालेले आहेत आमदार आणि खासदार यांचा अंत झाला असेल वारले असतील तर त्या ठिकाणी त्यांनी ताबडतोब निवडणुका घेतल्या पाहिजेत कायद्यामध्ये तरतूद अशी आहे की सहा महिन्याच्या आतमध्ये त्या निवडणुका झाल्या पाहिजेत पण याच्या अगोदरचे जे सगळे इलेक्शन कमिशन होते ज्या इलेक्शन कमिशनने त्या मतदारसंघातल्या लोकांना वंचित राहू नये म्हणून महिना सवा महिन्यामध्ये इलेक्शन लावल्या त्या इलेक्शन झाल्या आणि दिवंगत आमदाराच्या जागी नवीन आमदार त्या ठिकाणी निवडून आला अशी परिस्थिती आहे की खासदार असेल आपल्याला आता असताना दिसतंय की इलेक्शन कमिशन मनमानी पद्धतीने कामकाज करायला लागलेलं आहे कायदा पार्लमेंटने मंजूर केला आहे त्याला मान्य करत नाही अशी असणारी परिस्थिती आहे कोर्टाने सुद्धा इलेक्शन कमिशनला की तुमची ज्यावेळेस ड्युटी आहे आणि तुमचं एकमेव ड्युटी आहे की इलेक्शन कंडक्ट करणं ते तुम्ही घेत का नाही याची चौकशी केल्यानंतर त्याने उत्तर काय दिलं तर मणिपूरमधल्या घटनेमुळे आम्ही घेऊ शकत नाही नॉर्थ ईस्टमधली परिस्थिती बरोबर नाही हे आपण त्या ठिकाणी मानू शकतो परंतु परिस्थिती हाताबाहेर आहे या कारणास्तव इलेक्शन कमिशनला इलेक्शन पुढे ढकलण्याचा अजिबात अधिकार नाही इलेक्शन डिक्लेअर झालं आणि वॉर सुरुवात झाली वॉर सुरुवात झाली म्हणून इलेक्शन कमिशनला इलेक्शन पुढे ढकलता येत नाही अशी असणारी परिस्थिती आहे एकदा इलेक्शन डिक्लेअर झालं की ते चक्र पूर्णपणे फिरलं पाहिजे आणि ते पूर्णपणे फिरल्यानंतरच त्या ठिकाणी थांबतं अशी असणारी परिस्थिती आहे तीच परिस्थिती एखादा आमदार किंवा एखादा खासदार दिवंगत झाला तर त्या मतदारसंघामध्ये ते चक्र पुन्हा सहा महिन्याच्या आतमध्ये फिरलं पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे इलेक्शन कमिशन कायद्याने वागत नाही ते सरकारच्या इशाऱ्यावरती चाललंय अशी असणारी परिस्थिती आहे लोकांना येणार सरकार हे माझ सरकार आहे या इलेक्शन मधली स्वच्छता प्युरिटी ज्याला आपण म्हणतो निपक्षपाती आपण म्हणतो या दृष्टीने लोकांनी पाहणं आता महत्वाचं आहे इथले राजकीय पक्ष भूमिका घ्यायला त्या ठिकाणी भीतात आहेत घाबरतात आहेत इलेक्शनमध्ये जीत आणि पराजित हा ठरलेला आहे कोणतरी जिंकेल आणि कोणतरी हारेल अशी परिस्थिती आहे परंतु सिस्टम जी आहे व्यवस्था जी आहे या व्यवस्थेशी राजकीय पक्षाने इमानदार राहिलं पाहिजे ही किमान अपेक्षा आहे बरोबर इलेक्शन कमिशनने अधिक इमानदार राहिलं पाहिजे याचं कारण की त्या इलेक्शन घडवून आणणं निपक्षपाती घडवून आणणं ही त्यांची असणारी जबाबदारी आहे मुंबई हायकोर्टाने इलेक्शन घ्या म्हणून असे असणारे आदेश दिले कायद्याला धरून आदेश दिले तरीही इलेक्शन घेत नाही आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये अपील करू म्हणून त्या ठिकाणी सांगतात आहे अशा पद्धतीचे जे इलेक्शन कमिशन माजलेलं आहे आणि संविधानिक चौकट मोडायला निघालेले आहेत या इलेक्शन कमिशन जे आहेत त्यांच्यापुढे दोनच मार्ग आहेत एक तर तीन मार्ग आहेत असं मी त्या ठिकाणी म्हणेन एक तर जबाबदारी पाडता येत नसेल तर राजीनामा द्या मोकळवा दुसरा जी संविधानिक जबाबदारी आहे बाय इलेक्शन घेणं ते बाय इलेक्शन ताबडतोब घ्या या दोन गोष्टी झाल्या नाही तर जनतेला तिसरी गोष्ट या ठिकाणी करावी लागेल आणि ती म्हणजे ज्या ज्या ठिकाणी इलेक्शन कमिशन जाणार आहे त्या त्या ठिकाणी जनतेने इलेक्शन कमिशनच्या विरोधात निर्दर्शन केले पाहिजेत निर्देश केले पाहिजेत मोर्चे काढले पाहिजेत निषेध केला पाहिजे आणि तेही करून ऐकत नसतील तर इलेक्शन कमिशनला मारझोड सुद्धा केली पाहिजे के हो बरोबर आहे लोकांनी बडवावं त्यांना मी असायला म्हणतो इलेक्शन घेत नसतील तर मागं पुढं बघायचं नाही आणि त्यांना बडवलं म्हणून असणारा कायदा मोडला असा नाही आहे त्यांच्यावरती कायदेशीर जबाबदारी आहे इलेक्शन घेणं ही त्यांच्याकडे कायदेशीर जबाबदारी आहे आणि ती कायदेशीर जबाबदारी पार पाडत नसतील एक तर त्यांनी राजीनामा द्यावा आणि बाहेर पडावं इलेक्शन नेमकं आमदार किचं आहे खासदार किचं आहे इतर राज्यांमधले आहेत इलेक्शन कमिशनला मारझोड करणं म्हणजे कायद्यात हा कायदा हातात घेण्यासारखं नाही संविधानिक जबाबदारी ही पार पाडणार याचं आश्वासन त्यांनी लोकांना दिलं जनतेला दिलं जनता ही राजा आहे आणि जनता ही देशाची मालक आहे नियमाप्रमाणे इलेक्शन कमिशनला त्याचा पूर्ण वेळ झाल्याशिवाय काढता येत नाही कारण का संविधानिक इलेक्शनचं पद आहे त्याला निवडणुका पूर्ण कराव्या लागतात घ्याव्या लागतात आणि म्हणून त्याची स्वायत्ता अबाधित राहावी इलेक्शन कमिशनची स्वायत्ता अबाधित राहावी म्हणून ज्या ज्या वर्षासाठी किंवा जेवढ्या वर्षासाठी तो आहे त्याला असणारा कवच म्हणून त्या ठिकाणी ठरवण्यात आलेला आहे एका प्रकारचा इलेक्शन कमिशनला संविधाननी दिलेले अधिकार हिटलरला जे अधिकार मिळतात डिक्टेटरला जे अधिकार मिळतात तोच अधिकार त्यांना देण्यात आलेला आहे आणि देण्याचा हेतू हा होता की त्यांनी त्यांना इलेक्शन घेण्यामध्ये कुठल्याही अडचणी येऊ नये आल्या तर त्या उडवून लावता येतात अशा प्रकारची तरतूद असताना इलेक्शन कमिशन जर असणारं इलेक्श बाय इलेक्शन ज्या आहेत त्या घेणार नसतील तो लोकांनी कायदा हातामध्ये घेतला तर कायदा मोडला असा होत नाही जो कायदा अमल करण्यासाठी ज्यांनी आश्वासन दिलं होतं तो करत नाही म्हणून जनतेला कायदा हातामध्ये त्या ठिकाणी घ्यावा लागतोय इलेक्शन कमिशनला माझी असणारी हीच विनंती आहे इलेक्शन कमिशन को हमारी कोनती है वंचित बहुजन आगाड़ी की विनती है कि आपका बर्ताव जो है वो असंविधानिक है जनता के खिलाफ है पार्लियामेंट्री डेमोक्रेसी के खिलाफ है और इसलिए जनता अगर उठाव करेगी आपके खिलाफ तो उसके जिम्मेदार आप ही होंगे और कोई नहीं होगा उस वक्त आपको बचाने के लिए जिसके इशारे पर आप इलेक्शन नहीं ले रहे हैं वो आपको बचाने नहीं आएगी क्योंकि जनता जो है वो देश के देश के मालिक है और उन्होंने जो सिस्टम तय किया है उस सिस्टम को चलाने के लिए आपको बिठाया है अगर वो सिस्टम आप नहीं चलाना चाहते हो वे एक तो आप रिजाइन दीजिए, दूसरा जो है वो इलेक्शन कंडक्ट कर लीजिए अगर ये दोनों बातें अगर नहीं करने के लिए तैयार है तो जनता आपके खिलाफ ना सिर्फ आवाज उठाएगी लेकिन पत्थर लेके आपके पीछे भागती रहेगी झाली ना आम्ही मा आम्ही बोललो ना सेनेबरोबरचा आमचा असणारा चोवीस चोवीस झालेला आहे आता सेनाच काँग्रेसबरोबर बोलते सेना शिव राष्ट्रवादीबरोबर बोलते आता कालच राष्ट्रवादीचा असणारा एक मोठा नेता ईडीच्या गळ्याला लागला आणि ईडीच्या गळ्याला लागल्यामुळे आता असणारा तो पक्ष शिवसेनेबरोबर बोलतोय की न बोलतोय याचा खुलासा आता शिवसेनेनेच त्या ठिकाणी केला पाहिजे त्या मोठी जबाबदारी शिवसेनेची आहे या संदर्भातला खुलासा करण्याचा की त्यांचं आणि काँग्रेसचं समझोता झाला असेल तर किती समझौता झाला काँग्रेसचं सॉरी एन सी शिवसेनेचं उद्धव ठाकरे गटाचं आणि श आणि एन सी पी शरद पवार गटाचा समजोता झाला असेल तर किती सीटचा समजोता झाला आहे त्याचा त्यांनी असणारा खुलासा करावा तरी खुलासा आलेला नाही आनंदराज आंबेडकर वेगळा उमेदवार दिला होता मात्र राणावरचं म्हणत होतं की आम्हाला पाठिंबा आहे तुमचा आत्ता नेमकी काय भूमिका राहील यानं बोलतो म्हणूनच राणा राणाची मिसेस ही असताना कोर्टामध्ये गेरट्या घालत आहे आणि सहा महिन्यामध्ये जेलमध्ये तुम्हाला ती दिसेल सगळीकडे बावीस तारखेला म्हणाले की भाजप मोदींना अवतार मानत आहे तर मग बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्यासाठी काय त्यानी ते बघत बसा माझं काहीच नाही माझं म्हणणं असं आहे की हे जोपर्यंत गडबड काही होत नाही तोपर्यंत तो कुठली सीट कोणाला याचंच ठरत नाही आहे त्याच्यामुळे असणारा कोण कुठनं लढणार कोण कुठनं लढणार नाही हेच स्पष्टता नाही आता ही सीट तशी असणारी बघितली तर आडसूळ हे सेनेचे होते आणि ते पडले राणा आले राणाचा असारा घोमजाव चाललेला आहे कधी असणारं ते म्हणतात मी बी जे पीकडून लढणार आणि हळूच एका आवाजामध्ये मला एन सी पी पाठिंबा दे आणि त्यांच्यावरती मी लढणार तेव्हा हे जे घोळ आहे हे घोळ जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत कोण कुठे लढेल याचं सांगता येत नाही अशी असणारी परिस्थिती आहे सकारात्मक आहे आणि कोणीही मागच्या दराने भाजपला मदत करण्याचा प्रयत्न करणार आता माहित नाही त्यांचा ते त्यांचा बोलण्याचा रोख कोणाकडे होता कोणाला माहिती त्यांच्यापैकी आहेत जिथे सेना आणि वंचित बहुजन आघाडी याच्यामधला चोवीस चोवीसचा फॉर्म्युला ठरलेला आता हा इशारा संजय राऊत यांचा राहिले दोन पक्ष की ज्यांच्याबरोबर युती झालेली हो नाही आता त्याच्यापैकी कोणाकडे आहे हा संजय राऊत यांनी असायला खुलासा करा हो बरोबर आहे लोकांनी बडवावं त्यांना मी असं म्हणतो इलेक्शन घेत नसतील तर मागा पुढं बघायचं नाही आणि त्यांना बडवलं म्हणून असणारा कायदा मोडला असा नाही आहे त्यांच्यावरती कायदेशीर जबाबदारी आहे इलेक्शन घेणं ही त्यांच्याकडे कायदेशीर जबाबदारी आहे आणि ती कायदेशीर जबाबदारी पार पाडत नसतील एक तर त्यांनी राजीनामा द्यावा आणि बाहेर पडावं इलेक्शन नेमकं आमदार किचं आहे खासदार किचं आहे इतर राज्यांमधले आहेत आठवले साहेबांनी तुम्हाला त्यांचं मंत्रीपद देण्याचं कबूल केलं त्यांच्यासोबत बोलावलं मी असे आहे ना मंत्री व्हायचं असतं माझ्या पंचवीसाव्या वर्षीच मंत्री झालो असतो याच्यामुळे असणार मंत्री माझ्या पाठीमागे पळत असतात मुख्यमंत्री सुद्धा पळत असतात किंवा मी जिथे जिथे पळवणार आहे तिथे असणारं पदाच्या पाठीमागे मी पळत नाही वेगळा उमेदवार दिला होता मात्र राणावरचं म्हणत होते की आम्हाला पाठिंबा आहे तुमचा आत्ता नेमकी काय भूमिका राहील म्हणून म्हणूनच राणा राणाची मिसेस ती असताना मुलून कोर्टामध्ये गेरट्या घालते आणि सहा महिन्यामध्ये जेलमध्ये तुम्हाला ती दिसेल सगळीकडे बावीस